नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. Malegaon शहरातील सर्व नागरिकांना कळविण्यात येते की महाराष्ट्र राज्य विद्युत वीज वितरण कंपनी यांचे दिनांक 12/1/2024 रोजीचे पत्रान्वये 33/11 kV Dahiwad express फीडरवर तांत्रिक कामे तातडीने करणे आवश्यक असल्याने दिनांक 20/1/2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपावेतो विद्युत पुरवठा खंडित होणार असल्याबाबत मालेगाव महानगरपालिकेस कळविण्यात आलेले आहे. त्यानुसार सदरचे काम करणे अत्यंत आवश्यक असल्याने उक्त कामांसाठी गिरणा पंपिंग स्टेशन येथील विद्युत पुरवठा 7 ते 8 तासांकरिता काम पूर्ण होईपावेतो मोठ्या कालावधीसाठी खंडित होणार असून सदर कामाकरिता शटडाऊन करावा लागणार आहे. सदरचे काम करणे कामी दिनांक 20/1/2024 रोजी शनिवार रोजीच्या शहरातील पाणी पुरवठा करणे अशक्य होणार आहे. तसेच गिरणा धरण येथे महाराष्ट्र राज्य विद्युत वीज वितरण कंपनीमार्फत शटडाऊन घेतल्याने दिनांक 20/1/2024 रोजी नियोजित पाणी पुरवठा हा दिनांक 21/1/2024 रोजी तसेच 21/1/2024 रोजीचा पाणी पुरवठा हा दिनांक 22/1/2024 रोजी करण्यात येईल. यानुसार नेहमीप्रमाणे दैनंदिन पाणी पुरवठा 2 दिवस आड राहील, याची नागरिकांनी नोंद घ्यावी. तरी नागरिकांनी वरील तांत्रिक अडचणी विचारात घेऊन उशिराने होणाऱ्या पाणी पुरवठ्याबद्दल मालेगाव महानगरपालिकेस सहकार्य करावे व पाणी जपून वापरावे ही विनंती.